नमस्कार, स्वागत आहे तुमचं ashvini desai recipesमध्ये. थंडीचे दिवस चालू आहेत, पावट्याचा सीझनसुद्धा चालू आहे. बाजारात pavta आलेला आहे. या पद्धतीने pavta bhat नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. सुटसुटीत आणि मोकळा भात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. हिवाळा स्पेशल चमचमीत pavta bhat बनवण्यासाठी इथे मी एक वाटी बिर्याणी राईस घेतलेला आहे. तुम्ही कोणताही राईस घेऊ शकता. एका वाटीला थोडे कमी मी pavta घेतलेला आहे. वाटण बनवण्यासाठी आपल्याला कोथिंबीर, लसूण, खोबरे आणि मिरच्या लागणार आहेत. एक स्लाइस केलेला कांदा घेतलेला आहे, थोडेसे शेंगदाणे आणि सर्वात आधी आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. pavte bhat मी कुकरमध्ये बनवते. कुकर आता छान गरम झालेला आहे. आता 2 चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. 1 चमचा जिरे घालायचे, 1 चमचा मोहरी, खडे मसाले घालायचे, दालचिनी, लवंग, मिरी, तेजपत्ता, मोठी वेलची आणि स्टारफूल. स्लाइस केलेला कांदा घालायचा आहे, कढीपत्ता घालायचा आणि मिक्स करून घ्यायचा आहे छान. शेंगदाणे घालायचे आणि छान मिक्स करून घ्यायचे. खाताना खूप छान लागतात क्रंची. काही जण पावटे भातामध्ये शेंगदाणे घालतात, नाही घालत. आमच्या इकडे भुईमुंग खूप मोठ्या प्रमाणात होतो आणि आमच्या प्रत्येक भाजीमध्ये शेंगदाण्याचा कोट किंवा शेंगदाण्याचा वापर केला जातो. तुम्ही या पद्धतीने पावटे भातामध्ये शेंगदाण्याचा वापर करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. मिरची, लसूण, कोथिंबीर, खोबऱ्याचं आपण वाटण करून घेतलेलं आहे हिरवा, ते घालायचं आहे. हिरवं वाटण घातल्यानंतर तेलामध्ये छान परतवून घ्यायचं आहे एक 2 ते 3 मिनिटे आपल्याला. आमच्या गावी जेव्हा पावट्याचा सीझन चालू होतो तेव्हा प्रत्येकजण लहान असो किंवा मोठे असो सगळेजण असे मिळून फीस्ट करतात पावटे भाताची. शेतामध्ये जाऊन फ्रेश pavta तोडून तिथल्या तिथे चुलीवरती सगळेजण आपापल्या घरून थोडे थोडे तांदूळ घेऊन येतात आणि जे काही तेल लागणार असेल किंवा जे मसाल्याचं साहित्य असेल असं सगळ्यांचं मिक्स तांदूळ असं घेऊन असे फीस्ट करायचे, म्हणजे मसाले भात असं बनवायचे, pavte bhat. आम्ही जसा शेतामध्ये बनवतो सगळेजण मिळून फीस्ट करतो तसाच हा मी भात बनवत आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि हळद छान मिक्स करून घ्यायची मसाल्यांसोबत.
आता स्वच्छ धुवून घेतलेला pavta घालायचा आहे आणि pavta आपल्याला मिनिटभर परतवून घ्यायचा आहे. गावाकडे शेतात फीस्ट करण्याची खूप वेगळीच मजा आहे. स्वच्छ धुवून घेतलेला राईस घालायचा आहे. तर धुवून घेतलेला राईस मसाल्यांबरोबर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. एक मिनिटभर आपल्याला राईस असा छान मिक्स करून घ्यायचा आहे. आणि राईस आपल्याला भिजत न घालता डायरेक्ट आपण कुकरला लावू शकतो, खूप छान शिजतो. कुकरला लावतो त्यामुळे आपल्याला भिजत घालण्याची काही एक गरज नाही आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले होते त्याच वाटीने आपल्याला पाणी घालायचं आहे. 1.5 वाटी प्रमाणात पाणी घालायचं आहे आपल्याला. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं. कुकरचं झाकण लावून आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. pavta भात आपला तयार झालेला आहे, पाहू शकता. मोकळा सुटसुटीत pavte bhat आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे, पाहू शकता. एकदम सुट्टा सुट्टा झाला आहे, मस्तपैकी छान असा शिजलेला आहे. तर गरमागरम pavte bhat मी आता प्लेटमध्ये सर्व करते. रेसिपी तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.